दिवस उद्याच्या सवडीचा, रविवार माझ्या आवडीचा, हे बालगीत कित्येक पिढ्या लोकप्रिय आहे. रविवारच्या सुट्टीची वाट सगळेच जण पाहत असतात. शाळेत जाणाऱ्या बच्चे कंपनीपासून ते ऑफिसला जाणाऱ्या मंडळीपर्यंत, कंपनीमध्ये किंवा अन्य ठिकाणी नोकरीला जाणाऱ्या साहेब, मॅडम, कर्मचारी यांच्यापर्यंत कोणालाही विचारले तुमचा आवडता दिवस कोणता हो, तर प्रत्येकाचे ठरलेले उत्तर असणार रविवार. कारण रविवार हा सुट्टीचा, आनंदाचा, सहकुटुंब एकत्र राहण्याचा, एन्जॉय करण्याचा वार. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्याला प्रिय असलेल्या रविवारची सुट्टी खूप मोठ्या संघर्षानंतर सुरू झाली आहे. भारतात रविवार हा सुट्टीचा दिवस सुरू झाला तो दहा जून एकोणीसशे नव्वद या दिवसापासून. आणि बरं का, ही रविवारची सुट्टी आपल्यावर त्या काळी राज्य करणाऱ्या इंग्रज साहेबांच्या मेहरबानीने नव्हे, तर कामगार चळवळीचे जनक मानले गेलेल्या नारायण मेघाजी लोखंडे या मराठमोळ्या जननायकाने केलेल्या तब्बल सहा वर्षाच्या संघर्षामुळे मिळाली आहे. नारायण लोखंडे यांच्या या लढ्याचा व रविवारच्या सुट्टीचा इतिहास मोठा रंजक आहे. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. आपल्या भारतात औद्योगिक क्रांतीआधी मोठ्या प्रमाणात बलुतेदारी पद्धत असल्याने सुट्टी अशी ठराविक नसायची. त्यामुळे केश कर्तनालय, चर्मकार, किराणा मालाचे दुकान अशा विविध व्यावसायिकांच्या सुट्ट्या ऐच्छिक व विविध दिवशी असत. औद्योगिक क्रांतीनंतर नोकरी ही संकल्पना भारतात रुजल्याने साप्ताहिक सुट्टीची गरज भासू लागली. अठराशे चौपन्नला मुंबईत सुरू झालेल्या पहिल्या कापड गिरणीनंतर भारतात अठराशे सत्तरपर्यंत महत्त्वाच्या सर्व ठिकाणी गिरण्यांचे प्रस्थ वाढले. तोकडे वेतन, कामाचे अनिर्बंध तास, सुट्टी आणि विश्रांतीचा अभाव अशी तेव्हाची परिस्थिती होती. अठराशे एक्क्याऐंशी साली भारतात आलेल्या फॅक्टरी ॲक्टनुसार बालकामगारांचे किमान वय सात तसेच कामाचे तास नऊ असे ठरले. त्यात आठवड्याच्या सुट्टीचीही तरतूद केली होती. मात्र महिला व प्रौढ कामगारांसाठी अशी तरतूद नव्हती. ब्रिटिश जोर जबरदस्तीने अधिक काम करून घेत असत. एक प्रकारे पिळवणूकच होती ती. त्या विरोधात पहिला आवाज उठवला तो राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी. त्यांनी सुरुवातीला त्रेपन्न हजार कामगारांच्या साहाय्याने एक निवेदन ब्रिटिशांना देत आठवड्याभराला एक सुट्टीची मागणी केली. तसेच सूर्योदय ते सूर्यास्त हीच कामाची वेळ असली पाहिजे, दुपारी अर्धा तास विश्रांती मिळाली पाहिजे अशा मागण्याही या निवेदनात केल्या होत्या. यामुळे संतापलेले लोखंडे यांनी मग प्रखर आंदोलन केले. आंदोलनादरम्यान त्यांनी दहा हजार कामगारांसमोर केलेल्या प्रभावी भाषणामुळे इंग्रज सरकारला त्यांच्यासमोर झुकावे लागले. हा दिवस होता दहा जून अठराशे नव्वद. हा लढा सोपा नव्हता. लोखंडे यांनी जिद्दीने यश येईपर्यंत सुरू ठेवला. त्यांच्या या आंदोलनाला आलेल्या यशामुळे दहा जूनपासूनच इंग्रजांनी भारतातही रविवार हा साप्ताहिक सुट्टीचा वार असेल असे जाहीर केले व रविवारी हॉलिडे देण्यास सुरुवात केली.
सुट्टीला हॉलिडे हा शब्दप्रयोग प्रचलित होण्यामागेही एक रंजक कहाणी आहे. ख्रिश्चन धर्मीय ब्रिटिशांनी चर्चमध्ये प्रार्थनेसाठी जाण्यासाठीचा सोयीचा वार म्हणून रविवार निवडलेला होता. प्रार्थना दिवस हा पवित्र मानला जातो. इंग्रजीत त्याला होली डे असे म्हणतात. या होली डेचा अपभ्रंश होत त्याचा हॉलिडे असा शब्दप्रयोग रूढ झाला. आज भारतात सरकारी कार्यालये तसेच बहुतांश कंपन्यांमध्ये रविवारी साप्ताहिक सुट्टी असते. अनेक संस्थांमध्ये त्यांचे सुट्टीचे वार अन्य दिवशीही असतात. ती सुट्टी तेथे काम करणाऱ्या सर्वांना हक्क म्हणून मिळते. पण सुट्टी हाच हक्क आहे व तो मिळावा यासाठी तब्बल सहा वर्षाचे संघर्षमय आंदोलन करत भारतीयांना आठवड्याला एक हक्काची सुट्टी मिळवून देणाऱ्या कामगार नेते नारायण मेघाजी लोखंडे या मराठमोळ्या जननायकाचे आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त स्मरण करणे औचित्यपूर्ण आहे. हा विजय कामगारांच्या संघर्षाचा व त्यांच्या एकजुटीचा आहे.